सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा SP news India आणि मी संभाजी पगार.
नमस्कार प्रेक्षक हो, मी संभाजी पगार आणि आपण पाहत आहात लोकशाही माझा SP news India. नाशिकमधून मोठी आणि दुःखद बातमी. नाशिक जिल्ह्यातून एक मोठी आणि दुःखद बातमी समोर येत आहे, जी ऐकून मन हेलावून जाईल. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यामधील खातगाव गावातील शेतकरी आप्पा जयराम यमगर यांच्यावर मोठं संकट कोसळलं आहे. त्यांच्या 2 एकर क्षेत्रातील मका पिकाला अचानक आग लागली आणि या आगीत त्यांचं संपूर्ण पीक जळून खाक झालं. डोळ्यांसमोर मेहनतीचं पीक भस्मसात. ही घटना घडताच परिसरात एकच खळबळ उडाली. दिवस रात्र मेहनत करून उभं केलेलं पीक डोळ्यांसमोर जळताना पाहून यमगर कुटुंबीय आणि उपस्थित ग्रामस्थांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. हातातोंडाशी आलेला घास या आगीनं हिरावून घेतला. प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा. या घटनेची माहिती दिनकर यमगर पहिलवान यांनी आमच्या लोकशाही माझा SP news इंडियाशी संपर्क साधून दिली. त्यांनी सांगितले की आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून शेतकरी आप्पा यमगर यांना मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागलं आहे. गावकऱ्यांनी वेळेवर धाव घेऊन आग विझवण्याचा शर्थीचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत मका पीक पूर्णपणे भस्मसात झालं होतं. सर्वात खेदाची गोष्ट म्हणजे प्रशासनाकडून अद्याप कोणतीही मदत मिळालेली नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. तातडीने पंचनामा आणि नुकसान भरपाईची मागणी. या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिक आणि शेतकरी संघटनांनी प्रशासनाला तातडीने पंचनामा करून आप्पा यमगर यांना नुकसान भरपाई देण्याची प्रबल मागणी केली आहे. लोकशाही माझा SP news India सतत या महत्त्वाच्या प्रकरणावर लक्ष ठेवून राहील आणि पुढील घडामोडी आपणापर्यंत पोहोचवत राहील. मी संभाजी पगार, लोकशाही माझा SP news इंडियासाठी नांदगावमधून.